सीसीटीव्हीचे फायदे म्हणजे गुन्हेगारी रोखणं, सुरक्षा वाढवणं आणि पुरावे गोळा करणं. तर तोटे म्हणजे गोपनीयतेचे उल्लंघन, एखाद्याला फुटेज देणं आणि कायदे कडक आहेत. मात्र कायद्याची अंमलबजावणी होते की नाही हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. नवी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात सीसीटीव्हीचं जाळं आहे आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवी खरात यांनी. बघूयात.
सीसीटीव्हीचे अनेक फायदे आणि अ, नुकसान देखील आहे. मी सध्या नवी मुंबईतील नेरूळ या ठिकाणी आ- आहे. आपण पाहू शकतो की हा नेरूळमधील एक रस्ता आहे. या अ, रस्त्यावरती देखील आपण पाहू शकतो की सीसीटीव्ही लावण्यात आलेला आहे. अशा प्रकारे नवी मुंबईतील बाजारपेठ असेल, अ, क- बाजारपेठ असेल किंवा कॉलेज असतील किंवा अ, रस्ते असतील अ, किंवा ज- ज्या नागरी सु- सुरक्षा पुरवणारी जी केंद्र आहेत, अर्थात पोलीस स्टेशन असेल किंवा न्यायालय असेल, या अ, या ठिकाणी सीसीटीव्ही हा बसवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो की ह्या सीसीटीव्हीचे फायदा देखील आहे आणि नुकसान देखील आहे. खरं तर आपण पाहतोय की सीसीटीव्हीचा फायदा म्हणजे गुन्हेगारी रोखणे, सुरक्षा वाढवणे आणि पुरावा गोळा करणे. तर तोटे म्हणजे गोपनीयतेचं उल्लंघन, स्थापना आणि देखभालीचा खर्च आणि तंत्रज्ञानाची समस्या अ, समस्या जसे की कॅमेरा खराब होणे किंवा फुटेजची गुणवत्ता कमी असणे. त्यामुळे सीसीटीव्ही आपण पाहतोय की सर्वत्र बसवण्यात आलेला आहे. अ, महानगरपालिकेने अ, पालिकेने देखील हे सीसीटीव्ही बसवण्यात आलेलं आहे किंवा आरटीओ असेल यांनी देखील सीसीटीव्ही बसवण्यात आलेले आहे. मात्र या सीसीटीव्हीचा खरं तर फायदा देखील आहे आणि नुकसान देखील आहे. त्यामुळे सीसीटीव्हीचे जे कायदे आहेत ते खरं तर कडक आहे, मात्र ते कायदे अद्याप इतरांना अजून माहीत नाही. त्यामुळे सीसीटीव्हीचे आपण पाहतो की ज्याप्रमाणे फायदे देखील आहेत त्याप्रमाणे तोटे देखील आहेत. कॅमेरा पर्सन राजेंद्रसह मी रवी खरात, पुढारी, नवी मुंबई.